आरोपींना फाशी, आरोपींना फाशी. विश्वभूषण बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वभूषण बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, क्रांतीसूर्य महात्मा.
गद्दार सरकारचं करायचं काय? गद्दार सरकारचं करायचं काय? खोट्या सरकारचं करायचं काय? खोट्या सरकारचं करायचं काय? दुरी दुरी एक्का, दुरी दुरी एक्का, अरे दुरी दुरी एक्का, अरे जोर से बोल दुरी दुरी एक्का, अरे जोर से बोल दुरी दुरी एक्का. अरे या एकनाथ सरकारचं करायचं काय? अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है. या खोट्या सरकारचं करायचं काय? सर्व
5 मिनिटं खाली बसून घ्या. भीमसैनिकाला आव्हान आहे की खाली बसून घ्या आपलं 2 मिनिटं. ज्याला काय ज्याला कुणाला बोलायचं त्यांनी समोर येऊन बोला, पण 5 मिनिटं सर्वांना भीमसैनिकांना सांगण्यात येते की खाली बसा. खाली बसल्याशिवाय.
ती सामाजिक न्याय विभागातून भिवंडी भिवंडी येथे कळवावी आणि त्यांना जी काही आर्थिक मदत आहे, त्यांची काही जी आर्थिक नुकसान झालेलं आहे, त्यांच्या घरच्यांना जी काही मदत आहे, ती तुम्ही प्लीज त्यांना.
सगळे सगळे दिसत नाहीत ना.
लवकर घ्या, तिथं हे करायचं आम्हाला समारोप.
लवकर घ्या फोटो.
त्यांची छोटी मामी आहे, त्यांना जातीवादी म्हणून मारण्यात आलेलं आहे. ज्या लोकांनी मारले त्यांना फाशीची शिक्षा दिलीच पाहिजे, आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे. म्हणजे माझी नणंद जी आहे त्यांचा छोटा मुलगा, त्यांना जातीवादीमधून मारण्यात आलेला आहे. हे कशामुळे होत आहे? मग सरकार हे झोपी काढतंय का? म्हणजे आमच्या दलितवादी व्यक्तींना म्हणजे हे किती दिवसापर्यंत सहन करायला पाहिजे? त्यांना आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे. आणि जे आरोपी पकडलेत आणि नाही पकडलेत त्यांना पकडा आणि त्यांना फाशीची शिक्षा द्या आणि ती आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे आणि त्यांना फाशीची शिक्षा मिळालीच पाहिजे तोपर्यंत. आणि जर आम्हाला ह्याच्या बाबतीत जर न्याय मिळाला नाही तर आम्ही ह्याच्या दुपटीनं मोर्चा काढू. आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे.
भोसले राहणार भिवंडी याची निर्घृणपणे समाजकंटकाने आणि सत्ताधारी पक्षातल्या गावगुंडाने संकेत सुनील भोसले याची हत्या केलेली आहे. ती 14 तारखेला त्याला अमानुषपणे मारहाण झालेली आहे आणि त्या अमानुषपणे मारहाणीमध्ये त्याचं 21 तारखेला त्याचं निधन झालेलं आहे. आणि जे त्यातले काही सत्ताधारी पक्षातले जे काही आरोपी आहेत ते त्यांना त्याच्यावरती पडदा टाकून त्याला वाचविण्याचा प्रयत्न करतात, तरी त्यांना पकडून त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे असं आमचं मत आहे. आणि हे जर नाही झालं तरी आम्हाला आणखीन उग्र रूप धारण करावं लागेल, ही आमची आणि त्याचबरोबर संकेत सुनील भोसले या त्याच्या घरच्या कुटुंबांना 50 लाखाचं मुख्यमंत्री सहायता निधीमधून आर्थिक त्याला धनलाभ देण्यात यावा आणि त्याचबरोबर भोसले कुटुंबामध्ये एकाला शासकीय नोकरी लावावी आणि त्या कुटुंबाला 5 एकर जमीन द्यावी आणि फरारी आरोपींना तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा द्यावी असं आमचं म्हणणं आहे.
आम्ही फक्त बाबासाहेबांच्या संविधानामुळे शांत बसलेलो आहोत.
आज काय केलं?
आज आम्ही सर्व बहुजन समाजाने आणि सर्व आंबेडकरी समाजाने एकत्र येऊन त्याला न्याय मिळावा म्हणून आम्ही मोर्चा काढलेला आहे.